Few days back only I come here to discuss uh, and to interact with the newcomers who have just joined for this year's academic session. Uh, now again today we have come for an important issue which needs to be discussed and which needs to be propagated to the maximum extent, and that is why we have come up here with the cyber club opening. नागपूर शहरात सायबर जनजागृतीसाठी एक महत्वाचा उपक्रम सुरू झाला आहे पोलीस आयुक्त डॉक्टर कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून नागपूर शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सायबर क्लब स्थापन करण्यात आले आहे या क्लबमध्ये विद्यार्थी फॅकल्टी सदस्य आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रामदेव बाबा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग गिट्टी खदान येथे या सायबर क्लबचे उद्घाटन सोहळा पार पडला कार्यक्रमात सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते सायबर क्लबच्या कार्यक्षेत्राची माहिती आणि सायबर गुन्ह्यांपासून बचाव कसा करावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वेदांत नायडू आणि वराध्या कुलकर्णी यांनी केले प्राध्यापक डॉक्टर राकेश नायडू यांनी प्रदर्शन केले हंड्रेड हंड्रेड सायफ We are losing about hundred crores of rupees every day in India. Now, all the agencies, there are various agencies which are working in this area. And their aim is to tell everybody that this is how things are happening. And this is how you should be careful. So our responsibility is not only be careful about ourselves, but spreading the message about it. As a law agency, we are doing our best. Now it is your responsibility also.